मित्रांनो, युद्धविराम झाला आणि त्याच्यावरच्या चर्चांना ऊत आला. भडकू डोकी समाधानी नाही. त्यांचं म्हणणं असं की आता भारताने एकदाच काय तो सोक्ष मोक्ष लावायला पाहिजे होता. पण सध्याचं युग, सध्याचं युद्ध म्हणावं तितकं सोपं राहिलेलं नाही आहे. Because it is a war of technology. आज इस्रायल आणि हमास यांच्यामधल्या संघर्षानंतर हमासची जी स्ट्रॅटेजी होती की जमिनीखाली अनेक भूसुरुंगांचं जाळं त्यांनी पसरलं होतं. म्हणजे कित्येक वर्षापूर्वीपासून जमिनीखाली इस्रायलच्या सीमेच्या आतपर्यंत खंदकांची बांधकामं झाली होती. म्हणजे एखाद्या खंदकाचं इनलेट हे इस्रायलच्या सीमेच्या बाहेर आणि त्याचं आउटलेट इस्रायलच्या सीमेमध्ये. आणि हे खंदकांचं जाळं इस्रायल अजूनही नष्ट करू शकला नाही. म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये खूप अग्रेसर असलेल्या देशाची जर अशी अवस्था असेल तर मग आपल्या बाबतीत पुढं काय काय घडलं असतं. आता ॲक्च्युअली सीज फायर कशामुळं झालं, युद्धविराम हा इतक्या तत्परतेने कसा अंमलात आला, याच्याबद्दलचे जे काही ॲनालिटिक माइंड घेऊन जगणारी बुद्धिमान माणसं असतात त्यांच्याद्वारे याचं ॲनालिसिस नक्कीच चालू आहे. जे काही सेवानिवृत्त ब्रिगेडियर लोक आहेत, कॅप्टन लोक आहेत, डिफेन्स, नेव्ही आणि एअरफोर्समध्ये महत्त्वाची पदं भूषवलेली काही सेवानिवृत्त झालेले अधिकारी आहेत, त्यांचंसुद्धा ॲनालिसिस आपण वाचतोय, ऐकतोय. सारांश त्याच्यातनं असा बाहेर येतोय की पाकिस्तानकडं असलेले न्यूक्लिअर रिॲक्टर्स जे की जमिनीखाली जवळपास दोन ते तीन किलोमीटरपर्यंत जाऊन त्याची साठवणूक केलेली असते, अणुबॉम्ब तयार करण्यासाठी जी काही टेक्नॉलॉजी लागते, ज्या काही मूलद्रव्यांचं मिश्रण केलं जातं, अशी मूलद्रव्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची साठवणूक केलेली असते. म्हणजे जसं काही एखादा प्रॉडक्ट असेंब्लिंग करून बनवतात, त्याचे वेगवेगळे पार्ट्स, नटबोल्ट्स एका पॅकमध्ये पाठवल्यानंतर तो त्या त्या डेस्टिनेशनला गेल्यानंतर त्याचं असेंब्लिंग होतं. तशाच काहीशा पद्धतीने न्यूक्लिअर बॉम्बिंग जे काही असतं त्यासाठी लागणारे बॉम्ब जिथं तयार केले जातात, त्यासाठी लागणारं प्लुटोनियम, युरॅनियम हे वेगवेगळ्या ठिकाणी त्याची साठवणूक करून नंतर ते ॲटॉमिक बॉम्ब तयार करण्यासाठी एकत्रात आणलं जातं. एका विशिष्ट पद्धतीने जमिनीखाली बनवलेल्या अतिशय सुरक्षिततेची मापनं पाळून हा न्यूक्लिअर रिॲक्टर तयार केलेला असतो. अनेक देशांकडं सध्या ही न्यूक्लिअर पॉवर आहे असं बोललं जातं. साधी पाणबुड्यांची गोष्ट जरी घेतली आपण तर आज भारताकडं धडाडीने थोडंसं कार्य या संरक्षण क्षेत्रात झाल्यामुळं जवळपास तेरा पाणबुड्या आपल्याकडं बऱ्यापैकी युद्धासाठी सज्ज असलेल्या नेहमी तयार असतात. It is the pride of Indian Navy. परंतु हीच संख्या काही इतर देशांकडं आपल्यापेक्षा पाचपट सातपट आहे. त्यामुळं आपण तसं पाहिलं तर कुठेच नाही. ज्या पद्धतीने इस्रायलमध्ये टनेलचं नेटवर्क तयार करून, खंदकांचं नेटवर्क तयार करून हमासनी लपत छपत इस्रायलवर हल्ले कायम सुरू ठेवले, त्या घटनेनंतर जवळपास वर्षभर त्याच पद्धतीची टनेल्स, त्याच पद्धतीचे खंदक आपल्याकडं सुद्धा पाकिस्तान सीमेकडून सुरू होऊन भारताच्या सीमेत त्यांचं ओपनिंग असलेली बावीस खंदक सापडलेत. मित्रांनो, काही लोक ओरडतायत, सव्वीस जणांना मारून गेलेले चार जण कुठे गेले, कुठे गायब झाले? आता ही इतकी बावीस खंदकं बांधण्याची प्रक्रिया न जाणो गेले कित्येक वर्ष सुरू असावी. आता असंही वाचनात आलं आहे की जवळपास तीस ते पस्तीस मीटर खोल अशा पायऱ्या उतरून जावं, त्यानंतर पाचशे मीटरच्या लांबीचा एक एक टनेल, असं बावीस टनेलचं नेटवर्क आज पाकिस्तान टू इंडिया आपल्या पर्टिक्युलरली जम्मू काश्मीर राज्याच्या आसपासच्या सीमांपर्यंत पोहोचलेलं आहे हे नेटवर्क.
त्यामध्ये जम्मू, सांबा आणि कठुआ या तीन गावं त्यांच्या सीमामधून ही पाकिस्तानी खंदक आपल्या भारताच्या सीमेत आलेली आहेत. आता हे निष्पन्न आत्ता झालं. आता काही बुद्धिमान माणसं त्यांच्या डोक्यात एकच प्रश्न येईल की बारा वर्ष अकरा वर्ष हे सरकार आहे ते काय झोपलं होतं का एवढी दहा अकरा वर्ष? त्यांना इतकंच मी सांगू इच्छितो की जेव्हा असे प्रसंग उद्भवतात आणि जेव्हा काही नवीन इनोव्हेशन्स वापरली जातात तेव्हाच त्या दृष्टिकोनातनं आपण योग्य दिशेने प्रयत्न करू शकतो आणि त्या प्रयत्नांना या टेक्नॉलॉजीमध्ये आपण अग्रेसर झाल्यामुळे आपल्याला आत्ता यश मिळतंय. मग पूर्वी ही टेक्नॉलॉजी होती का नव्हती हा काही फार मोठा प्रश्न नाही आहे. याचं उत्तर सरळ आहे की नवीन नवीन जी काही संसाधनं आज आपल्या इंडियन आर्मीला डी आर डी ओकडनं जे काही इनोव्हेशन्स होतात त्याच्यानंतर आपल्याला हळूहळू आपल्या आर्मीमध्ये प्रगती होत चाललेली आहे. हे सुज्ञास सांगणे न लगे. पूर्वी ही टेक्नॉलॉजी असली असती तर नक्कीच आज जी सेस्मिक मशीन्स सेस्मिक मशीन्स म्हणजे ज्या पद्धतीने भूकंप कुठे झाला तर तो मोजला या मोजता यावा यासाठी जे काही सेस्मोग्राफ काढले जातात त्यासाठी जी मशिनरी इम्प्लांट केलेली असते, जिथे जिथे काही अशी भूकंपप्रवण क्षेत्र आहेत तिथे त्याचं इन्स्टॉलेशन झालेलं असतं, ज्याद्वारे आपल्याला समजतं की भूकंप किती स्केलचा होता, या जमिनीला हादरे बसत आहेत ते किती स्केलचे आहेत. आता अशी अतिशय सेन्सिटिव्ह अशी सेस्मिक मशीन्स आपल्याला जिथं जिथं म्हणून सेन्सिटिव्ह सीमा आहेत आपल्या भारताच्या, मग त्या कोणत्याही राष्ट्राच्या लगत असे नका, त्या त्या ठिकाणी आता अशी सेस्मिक मशीन्स इन्स्टॉल झालेली आहेत. काही आधुनिक पद्धतीचे ड्रोन्स, त्याचंही इनोव्हेशन झालं आहे, त्याचंही संशोधन झालं आहे. पूर्वी हे नव्हतं. रडारमध्ये पकडता न येण्याजोगी काही ड्रोन्स आपल्या जवळच्या राष्ट्राच्या सीमांच्या आसपास आकाशातनं घिरट्या घालून जर कुठे काही खोदकाम चालू असेल तर त्या जागेचं perfect location with red dots controlling रूमकडं तो ड्रोन पाठवतो. आता हे इनोव्हेशन रडारमध्ये न सापडता परकीय हद्दीत जाऊन सर्वे करून येणं हे इनोव्हेशन लेटेस्ट आहे.
कारण रडारमध्ये सुद्धा इतकं संशोधन झालेलं आहे की त्याच्या हातून, त्याच्या डोळ्यातनं काही सुटणं, परदेशातून येणारी एखादी हवेतून येणारा धोका सुटणं हे फार अवघड आहे आजकाल. अशा ह्याच्यातनं असं इनोव्हेशन करून या खंदकांचं लोकेशन, बावीस खंदक with some satellite pictures also, आता हे सगळं उघडकीस झालंय. मित्रांनो, या बावीस खंदकांमधून हमाससारखाच जर या तीन गावांमधून, जम्मू, सांबा आणि कठुआमधून जर अतिरेकी पाठवून, शेकडो अतिरेकी पाठवून, तिथं अतिरेकी तयार करण्याची फॅक्टरी आहे. तीस हजार ॲथोराइज्ड मदरसे आहेत ज्यांचं उद्दिष्टच ते आहे. सिर्फ मरने के लिए टीम तैयार की जाती है वहाँ. सिर्फ उन्हें इतना ही कहा जाता है, काफिरों को तू जितने ज़्यादा मार सकेगा, जितनी ज़्यादा लोगों की हत्या कर सकेगा तू काफिरों की, उतने ही तुझे जन्नत के दरवाजे खुले दिखेंगे. वो अल्लाह तेरे लिए जन्नत में इंतज़ार करता रहेगा. अशा पद्धतीने ब्रेन वॉश करून टीमच्या टीम तयार करणाऱ्या माणसांना मरण्यासाठी पाठवण्यासाठी काही माणसांची कमतरता असेल का हो? आणि मग आता हा जम्मू, सांबा आणि कठुआ या तीन भागातनं जर हे खंदकांची आउटलेट आपल्या भारताच्या सीमेत आली असतील, अर्थात आलेली आहेत हे सिद्ध झालंय. आता आंतरराष्ट्रीय पटलावरती या सगळ्या गोष्टी सिद्ध झालेल्या आपल्या देशातर्फे ठेवल्या जातील आणि मग त्याच्यातून पुढची रणनीती नक्कीच आखली जाईल. जो काही शेजारचं राष्ट्र कुरापती काढतंय, त्यामुळं आज जसा त्यांना कुठल्याही राष्ट्राने पाठिंबा दिला नाही आहे, तीच परिस्थिती कायमची राहून पुन्हा जर त्यांनी काही विपरीत घडवण्याचा प्रयत्न केला तर आजच्या सीज फायरमध्ये अशा काही कंडिशन्स टाकलेल्या असणार आहेत की त्यानंतर मग कुठलाही देश त्यांच्या बाजूने नाही तर भारताच्या बाजूने उतरून त्या राष्ट्राची राख रांगोळीसुद्धा होऊ शकते. प्रश्न आता असा आहे की हे खंदक जे सापडलेत त्याची आउटलेट्स आता आपल्याला बंद करावी लागणार आहेत. त्यासाठी जे काही कार्यक्षम आर्मी पर्सन्स आहेत ते कामाला लागतीलच. राष्ट्रीय सुरक्षा ही सर्वोपरी असते, त्यामुळे ह्याच्यामध्ये नक्कीच आता काहीतरी आपल्या उलाढाली अगदी उच्च पातळीवरती नक्की होणार. त्यामुळं सीज फायर का झालं ह्याच्या तळाशी अशी अनेक कारणं असू शकतात आणि Central Ministry is not bound to say anything which is a top secret as far as our national security is concerned. हे ज्याला समजतं, हे ज्या बुद्धिवंताच्या मनापर्यंत पोचलेलं असतं, तो कुठलंही आक्रस्ताळपणाने कोणतंही विधान करत नसतो.
थोडासा सारासार विचार करण्याची प्रवृत्ती लागते आणि त्यातून मानवतेच्या दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर आपल्याकडच्यासुद्धा अनेक लोकांचे आपण जीव वाचवलेत, हा सुद्धा एक साधा सरळ विचार डोक्यात यायला हवा. कारण कधी त्या राष्ट्राला कोणतं इस्लामिक राष्ट्र साथ देईल आणि मग ही माथेफिरू माणसं ज्या पद्धतीने भारत देश विचार करतो आणि कधीही भारताकडून स्वतःहून पाकिस्तानच्या सिव्हिलियन एरियात बॉम्बिंग किंवा गोळीबार झालेला नाही, तसे नियमावली न पाळणारी ही राष्ट्र आहेत. आत्ताच्याच युद्धामध्ये सीज फायर झाल्यानंतर सुद्धा किंवा सीज फायरच्या काही कालावधी आधी डायरेक्ट दिल्लीपर्यंत टार्गेट फिक्स केलेली क्षेपणास्त्र पाकिस्ताननी सोडली होती. केवळ आपला एअर डिफेन्स स्ट्रॅटेजी आपली अतिशय स्ट्रॉंग असल्यामुळं ती हरियाणा आणि पंजाबच्या इथंच अडवून हवेतच नष्ट करता आली, म्हणून दिल्लीतला एक हॅवॉक वाचला. आपलीसुद्धा मनुष्यहानी आणि वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली असती. इतक्या लांब पल्ल्याची क्षेपणास्त्र पाकिस्ताननी सुद्धा तयार ठेवलेली आहेत. प्रत्येक राष्ट्र तयारीत असतं, फक्त एक बटन दाबायचा अवकाश, अशा पद्धतीनं हे युद्ध आहे. म्हणूनच मी म्हटलं होतं की every war will be a technology war ahead. इथून पुढं तुम्ही पाहिलं पण असेल काही चॅनल्सवरती, काही यूट्यूबवरती सुद्धा, की रोबोटची आपल्याला सैन्य ज्या पद्धतीने बटालियन्स असतात तशा रोबोटच्या सुद्धा बटालियन तयार केल्या चालल्यात. म्हणजे प्रोग्रॅम फीड केलेली मेटॅलिक चित्त्याच्या आकाराचे काही रोबोट आणि माणसांच्या आकाराचे रोबोटसुद्धा हजारो लाखोच्या संख्येने तयार करून प्रत्येक आर्मी स्वतःकडे जमवत आहे. भारत देशसुद्धा आपला त्या दृष्टीने वाटचाल करतोय. म्हणजे मनुष्यहानी कमीत कमी होऊन प्रत्येक राष्ट्र या रोबोटना, प्रोग्रॅम फीड केलेल्या रोबोटना आधी रणांगणात सोडणार. त्यामुळं युद्ध फार वेगळ्या प्रकारचं होणार आहे. त्यानंतर मग रासायनिक अस्त्र पण आली, त्यानंतर ॲटॉमिक आलं. म्हणजेच तुमच्या मनुष्य जातीला संपूर्णपणे धोका उत्पन्न होण्याची परिस्थिती तिसरं महायुद्ध जर झालं तर नक्की होणार आहे. आज एक दोन राष्ट्रामध्ये युद्ध चाललंय इथपर्यंत ठीक आहे, पण त्याचं लोण जर सगळ्या जगभर पसरलं तर ही पृथ्वी नष्ट व्हायला चोवीस ताससुद्धा लागणार नाही आहेत. त्यामुळं जे झालं, सीज फायर झालं, त्यानंतर जे काही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आर्मीकडनं, नेव्हीकडनं, एअरफोर्सकडनं, त्यानंतर आपल्या आर्मीला जे काही जम्मू, सांबा आणि कठुआमध्ये ही बावीस टनेलची नेटवर्क त्यांना सापडलं आहे, त्यामुळं पुढचे धोके तरी आता आपण टाळता येतील अशा पद्धतीने आपल्याला काही ना काही योजना आखता येणार आहेत.
आणि लेटेस्ट इनोव्हेशनद्वारा आता सेस्मिक मशीन्स पूर्ण सीमेवरती इन्स्टॉल होणार आहेत. छुप्या पद्धतीने सर्वे करणारे ड्रोन्स, त्याची निर्मिती वाढणार आहे. सॅटेलाईट पिक्चरायझेशनमध्ये अजून मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरली जाणार आहे. त्यामुळं आता या शेजारच्या राष्ट्राच्या सीमेच्या पलीकडं जमीनमध्ये काही खंदक काम चालू आहे, खोदकाम चालू आहे, याचा सुगावा आता इथून पुढं तरी नक्की अगदी तत्परतेने आपल्याला मिळणार आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला ज्या काही योजना कार्यान्वित करायच्यात त्या आपण लगेच करू शकणार आहोत. So salute to the innovative team of our India. लागणाऱ्या प्रत्येक संशोधनाच्या मागं असणाऱ्या प्रत्येक हाताला, प्रत्येक बुद्धिमत्तेला कवी प्रवी शोचा कडक सॅल्यूट. आणि मग ही टेक्नॉलॉजी आपल्या भारताच्या संरक्षणासाठी वापरण्यासाठी तयार करणाऱ्या या सर्व अधिकारी, सर्व प्रशासनिक लोक आणि सैन्य, नेव्ही आणि एअरफोर्समध्ये झटणारे सगळे सायंटिस्ट लोक, या सगळ्यांना प्रवीचा त्रिवार सलाम, त्रिवार प्रणाम. अर्थातच या तिरंग्याची शान राखणाऱ्या या प्रत्येक घटकाला कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट.